जर कुटुंबातील कुटुंब प्रमुखावरती कोणी बोललं याचा अर्थ असा होतो की त्या व्यक्तीनं त्या प्रमुखावरती न बोलता तो व्यक्ती कुटुंबातील सर्व नागरिकावरती बोलतो असा आपण याचा अर्थ पकडत असतो. कारण कुटुंब प्रमुख हे नेतृत्व करतो त्या कुटुंबातील सर्व सदस्यांचं. आता महाराष्ट्रातील राजकारणामध्ये मराठा आरक्षणापासून जसं जरांगे पाटील हे लोकांमध्ये आले, ते नेता बनले मराठा समाजांचा, पण त्या ठिकाणी त्यांना विरोध करून नेते हे हाके बनलेत हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. फक्त मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचं कारण फक्त एवढं आहे की तुमच्यापर्यंत मी खऱ्या गोष्टी आणि खरं मत नेहमी मांडत असतो. पाठीमागे मी पाटलाविषयी व्हिडिओ केलेले आहे, जाऊन तुम्ही ते पाहू शकता. म्हणजे कुठल्या जातीला धर्माला बोलून हा व्हिडिओ नाही, जर हा व्हिडिओ जो आहे हा एक रिअल फॅक्ट आहे. बघा, आज हाके laxman hake, प्राध्यापक laxman hake जे बोलले ते पूर्णपणे चुकीचं आहे असं म्हणणार नाही. त्याचा अर्थ प्रत्येकाने आपल्या सोयीने लावायचा असतो मित्रांनो. पण अजित पवारांना ते बोलले, ते फक्त अजित पवारांना नाही बोलले, ते बोलले ते पूर्ण राष्ट्रवादीला, शरद पवारांच्याही आणि अजित पवारांच्याही. त्यांचं प्रत्येक आरेरावी आरतुरपणा ह्या सगळ्या गोष्टी फक्त अजित पवारांना नाही बोलले, ते इनडायरेक्टली सर्वांनाच बोलले. आणि त्यामध्ये छगन भुजबळ, गोपीनाथराव मुंडे यांचे शिष्य किंवा पुतणे धनंजय मुंडे असे अनेक obc चे नेते आहेत, ते राष्ट्रवादीमध्ये आहेत. आणि त्यांनी त्यांच्या संघ लढ्यामध्ये संघर्षामध्ये त्यांचा संघर्ष होता आणि ते महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ नेते हे obc चे आहेत. मग हाकेंनी त्यांनाही टार्गेट केलं इनडायरेक्टली, म्हणजे महाराष्ट्रामध्ये laxman hake शिवाय दुसरा कोणीही obc साठी नेता नाही हे त्यांना दाखवायचं मित्रांनो. तुम्ही जरा मागच्या गोष्टी थोडी काढून बघा बरं, कारण obc असाल का कोणी असाल, कारण बघा जाती जातीमध्ये किंवा समाज समाजामध्ये तेढ निर्माण करणं किंवा अस्वस्थता करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. ज्याप्रमाणे जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये उठून हाकेंनी जे आंदोलन पुकारलं ते पूर्णपणे चुकीचं होतं. आंदोलन करा पण त्याची पद्धत चुकीची होती. आंदोलन हे सरकारच्या विरोधामध्ये असायला पाहिजे, कुठल्या जातीच्या धर्माच्या नाही. मग त्यावेळेस जे हाके पुढे आले ते हाके प्रत्येक वेळेस त्यांना व्यसन लागलं मित्रांनो, ते म्हणजे मीडियामध्ये कंटिन्यू ट्रेंडमध्ये राहण्यासाठी प्रत्येक वेळेस वादग्रस्त विधान, वादग्रस्त गोष्टी, आणि त्यामध्ये obc तरुण आहे, त्या तरुणांना त्यांनी आपल्याकडे खेचून घेतलं, तेही वादग्रस्त आपल्या बोलण्यानं.
त्यानंतर जे आता प्रकरण उठले ते प्रकरण म्हणजे बघा, संतोष देशमुखांच्या हत्येनंतर त्यावेळेस पण हाके गेले होते, पण काही गोष्टी त्यांच्या उघड्या पडल्या, त्यामुळे ते बाहेर आले. मग आता सध्या amol mitakri आणि laxman hake यांचा कलगीतुरा रंगलेला आहे. त्यांचे असभ्य वक्तव्य असतील, शिव्यागाळा असेल, हे यांचं सध्या सोडिया सोशल मीडियावरती पूर्णपणे चालू आहे. पण या ठिकाणी तुम्हाला सांगायची गोष्ट अशी आहे की हाके आता स्वतःला ओबीसीचा नेता समजत आहेत. यामधून एक गोष्ट बाहेर पडली की हाके हे फक्त स्वतः करता जगता ते नेते आहेत, ते स्वतःचे आहेत, ओबीसीचे नाहीत. आतापर्यंत ओबीसीला, obc समाजाला ज्यांनी आतापर्यंत एवढ्या पुढे आणून ठेवलंय त्या लोकांवरतीही ते शाब्दिक हल्ले करतात आणि ते या सगळ्या माध्यमातून त्या लोकांच्या विरोधामध्ये सुद्धा जनमत उभा करत आहेत, असं मला स्पष्ट या ठिकाणी वाटतं. कारण अजित पवारावरती टीका करणं, ते आता उपमुख्यमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, त्या टीकेचा एक तर गर्भित अर्थ पकडलं त्याचे दोन अर्थ होतात. एक पहिला हा अर्थ आहे तो म्हणजे परत महाराष्ट्रामध्ये, शांत महाराष्ट्रामध्ये मराठा आणि obc वाद पेटवायचा आहे. आता जे सारथी महामंडळ आहे किंवा सारथी जी आहे त्या सारथीला उच्च शिक्षणासाठी मराठा युवकाला व्यवसायासाठी असेल, त्या ठिकाणी स्थायपण असेल किंवा काही अण्णासाहेब पाटील जे महामंडळ आहे त्यातनं काही योजना असतील, ह्यावरती आता आक्षेप हे हाके घेत आहेत. त्यांना का, आम्हाला का नाही? पण आतापर्यंत ओबीसीला हे भरपूर शासनानं दिलेलं आहे, आताही चालू आहे, पण त्यांना आहे मग आम्हाला का नाही, त्यांनाही नको आम्हालाही नको, म्हणजे तुम्हाला आम्हाला आहे तर त्यांना आहे, नाही त्यांना पण नको, अशी जी अवस्था आहे ही मानसिकता आहे. मानसिकता मित्रांनो, तुम्ही जातीच्या जे एक कचाटा आहे तुम्ही यातनं जरा बाहेर विचार करा. आपण जाती जातीमध्ये वाटला जातोय, ही गोष्ट महत्वाची. तुम्ही पहलगामचा तुम्ही हल्ला बघितला असेल, तुम्हाला यातून ह्या गोष्टी कळून आल्या पाहिजे होत्या की हा जो हल्ला घडला यामध्ये आपल्या लोकांना का मारलं गेलं, कारण आपण असेच वाटलेले आहोत, obc मराठा ह्या त्या, आणि यामध्ये वाटायची कामं लक्ष्मण हाकेसारखे लोक करतात, हे तितकंच गंभीर आहे. आणि त्यानंतर बघा, जे हाकेंचं आता ते चालू आहे, परत obc मराठा वाद पेटवायचा जो काही मुद्दा होता त्यांनी मुद्दा काढलाय, पण त्यावरती सारथीला समोर ठेवून मराठा समाज अजून आक्रमक झाला नाही. याचं कारण काय, मराठ्यानं ठरवलंय की आता अशा कुठल्याही गोष्टीमुळं जाती जातीमध्ये ते निर्माण करायचं नाही आणि ह्या गोष्टीमुळं कुठेही अशा लोकांना तोंड द्यायचं नाही.
कारण त्यांचा उद्देश फक्त आरक्षणाचा आहे, त्यांचा उद्देश हा राजकारणाचा नाही. पण हाकेंचा उद्देश फक्त राजकारणाचा आहे. या ठिकाणी समाजाकरता किंवा कुठल्याही गोष्टीकरता या माणसाला काही देणं घेणं नाही. आता त्यांचा जो हल्ला चालू आहे राष्ट्रवादीवरती, अर्थ खात्यावरती, अजित पवारांवरती, शरद पवारांवरती, हा फक्त यांच्यावरती हल्ला नाही मित्रांनो, हा हल्ला चालू आहे तो म्हणजे जे नेतृत्व ओबीसीमध्ये आहे ते नेतृत्व सध्या राष्ट्रवादीमध्ये कार्यरत आहे. त्यामध्ये जे आपले छगन भुजबळ आहेत ते मंत्री आहेत, ते ज्येष्ठ नेते ओबीसीचे, त्यांचं योगदान हे त्यांच्यामध्ये भरपूर आहे. नंतर धनंजय मुंडे असतील किंवा अनेक जे काही नेते मंडळी आहे ते जास्त राष्ट्रवादीमध्ये आहे. मग ह्या हाकेंनी डायरेक्टली अजित पवारावरती न बोलता तरी इनडायरेक्टली घाला हा छगन भुजबळ मुंडेवरती घातला या ठिकाणी असं म्हणायला आपल्याला काही हरकत नाही. मग या ठिकाणी यातून सगळं मित्रांनो साध्य काय होईल? कुठलीही समस्या असेल त्याला एक आंदोलन हा पर्याय असतो, निवेदन हा पर्याय असतो. संवैधानिक मार्गानं आपण कुठल्याही आपल्या मागण्या सहज पूर्ण करून घेऊ शकतो किंवा आपण आंदोलनही करू शकतो. मग एवढं असताना हे असभ्य वक्तव्य करून, हे अशी असंवैधानिक भाषा मीडियामध्ये वापरून, ते मिटकरी असो किंवा हाके असो, कुणी असो, हे हे सगळं काही कलगीतुरा लागलाय हा पूर्णपणे चुकीचा आहे आणि समाजाला भ्रमित करणारा आहे. त्यामध्ये जे हाकेंचं पहिलं जे पितळ होतं ते उघडं पडलं, कारण ते उघडं कोणी मराठ्याने पाडलं नाही. ते ओबीसीमधला एक नेता, परिषदेचा आमदार अमोल मिटकरीने सांगितलं की ह्या माणसानं फक्त जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये त्यांना शिव्या देऊन हा मोठा झालाय आणि जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये राहून किंवा वडापाव खाऊन ह्या माणसानं त्या ठिकाणी उपोषण केलंय आणि याचं योगदान काहीच नाही, हा भामटा आहे, हा चोरटा आहे, हा भुरटा आहे, अशा गोष्टी amol mitakri यांनी मीडियासमोर मांडलेल्या आहेत. आणि या ठिकाणी obc बांधव म्हणून एक आपलं कर्तव्य बनत नाही का ह्या सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करून घ्याव्यात? जरांगे पाटलांची ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस मराठ्याने ह्या गोष्टी व्हेरीफाय करून घेतल्या आहेत आणि ज्या नको त्या वेळेस मराठे पाटलाच्या पाठीमागे उभे नव्हतेही. पण या ठिकाणी obc समाज हा पूर्ण चुका डोळ्याच्या आड घालून सगळ्या गोष्टी निग्लेक्ट करून ते त्याच्या पाठीमागं उभं राहायचा प्रयत्न करतात. पण हे पूर्णपणे चुकीचं आहे मित्रांनो, कारण भावनेच्या आहारी जाऊन तुमचं ज्या प्रकारे बघा ते लोक हे करतात ना, ब्रेनवॉश करतात, असं हे हाके ह्या पोरांचं ब्रेनवॉश करत आहे. आणि त्यांच्या ड्रायव्हरनं सांगितले की मला त्याचा पगार दिला नाही, पण ज्यावेळेस माझ्या गळ्यावरती येईल, ज्यावेळेस माझ्यापुढे कुठलाच मुद्दा नसणार आहे, त्यावेळेस ज्यावेळेस माझे पर्याय बंद होतील त्यावेळेस मी हाकेंचं जे पितळ आहे ते पितळ उघडं पाडणार आहे. ते म्हणजे की फॉर्च्युनर गाडी त्यांना लोकवर्गणी करून ह्याला घेऊन दिली आहे की स्वतःने असं गौड बंगाल करून घेतलंय.
पण ते काही असो, पण समाज माध्यमामध्ये हे अवाच्य भाषा वापरणं, गलिच्छ राजकारण करणं हे समाजासाठी घातक आहे, विघातक आहे, विनाशकालीन आहे. आणि फक्त हे अजित पवारावरती टीका नाही करत, कारण हे टीका करतात इनडायरेक्टली छगन भुजबळ, त्यानंतर धनंजय मुंडे हे जे नेते आहेत obc चे त्यांच्यावरती. तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.